रामटेक रामटेक लोकसभा मतदारसंघ. रामटेक अ, लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी श्यामकुमार दौलत ब बर्वे काँग्रेसचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे राजू देवराम पारवे हे शिवसेनेचे अशी अ, एक महत्त्वाची लढत होत आहे आणि अटीतटीची किंवा चुरशीची लढत म्हणता येईल अशी ही लढ अ, लढत आहे. आता ही लढत यशस्वी होण्यासाठी कोणी काय काय काम केलं आणि कशा पद्धतीने काम केलं हे आपल्याला बघायला पाहिजे. यामध्ये या रामटेक मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये अ, आमदार विधानसभेचे काटोलचे अनिल देशमुख आहेत, सावनेरमध्ये आमदार नाहीत, हिंगण्याला समीर मेघे आहेत, उमरेडला टेकचंद सावरकर उमरेडला आमदार नाही, कामठीचे टेकचंद सावरकर आमदार आहेत, रामटेकचे आशिष जयस्वाल हे आम आमदार आहेत. आता या मतदारसंघामध्ये रामदे अ, रामटेक मतदारसंघामध्ये सत्तावन्नला कृष्णराव देशमुख हे खासदार म्हणून निवडून गेले, बासष्टला माधवराव भगवंतराव पाटील हे आमदार म्हणून निवडून गेले, सदुसष्ट एकाहत्तरला अमृत गणपत सोनार हे आमदार म्हणून निवडून गेले, चौऱ्याहत्तरला राम हेडाव आमदार अ, निवडून गेले, खासदार म्हणून निवडून गेले, सत्याहत्तर ऐंशीला जतीराम बर्वे हे खासदार म्हणून निवडून गेले, चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वदला अ, भारताचे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव हे येथून निवडून गेले, दोन वेळा निवडून गेले. एक्क्याण्णवला राजे तेजसिंहराव भोसले हे निवडून गेले, शहाण्णवला दत्ता मेघे हे निवडून गेले आणि अठ्ठ्याण्णवला राणी चित्रलेखा भोसले या निवडून गेल्या आणि नव्याण्णव ते दोन हजार चारला सुबोध मोहिते हे खासदार म्हणून निवडून गेले, दोन हजार सातला प्रकाश जाधव निवडून गेले, दोन हजार नऊला मुकुल वासनिक निवडून गेले आणि दोन हजार चौदा ते एकोणीसला कृपाल तुमाने हे निवडून गेले. आता या रामटेकमध्ये भगवान श्रीरामाचं एक म- म- छानपैकी मंदिर आहे मोठं, तिथून सूर नदी वाहते आणि हा अत्यंत अ, डोंगराळ आणि पहाडी निसर्गरम्य परिसर किंवा एक अ, चांगल्या पद्धतीचा सातपुडा अ, भागातील सातपुडा रांगेतील काही पर्वतराजीमधील हा एक भाग आहे. अतिशय नयनरम्य व पर्यटकासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा हा भाग आहे. पण अ, या भागामध्ये हे जे खासदार निवडून गेलेत आजपर्यंत, त्यांनी एक अ, सर्वसामान्य दृष्टिकोनातून जे काय कामं करायला पाहिजे त्या त्या पद्धतीची, तर अ, ती कामं अद्यापर्यंत काही प्रलंबित आहेत. या भागामध्ये शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, तर कामगारांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांना बी बियाणं चांगल्या पद्धतीचं मिळत नाही. येथे कापूस, तूर किंवा ब- एकंदरीत सर्व प्रकारचे जे धान्य असतात, कडधान्य, ते अ, चांगल्या पद्धतीने पिकवले पिकवले जातात. पण अ, जे बियाणे किंवा खतं, शेतीसाठी लागणारे अवजारं हे अत्यंत महागड्या किमतीमध्ये घ्यावे लागतात लोकांना. आणि येथे आदिवासी समाजाची व्यवस्था पण अ, जास्त आहे काही भागामध्ये. तर अ, एकंदरीत तिथं जर बघितलं तर जवळजवळ सत्तर टक्के अनुस सतरा टक्के अनुसूचित जातीचे लोक आहेत आणि अनुसूचित जनजातीचे अकरा बारा टक्के लोक आहेत. आदिवासी, बौद्ध दहा ते पंधरा टक्के असून ओबीसी जवळजवळ सत्तर टक्के लोक आहेत या मतदारसंघामध्ये. त्यामुळं हे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, त्यांना मोफत अ, बी बियाणं, शेती अवजारं आणि अ, जे कीटकनाशकं ते जर पुरवले तर अ, त्यांचा एक प्रश्न सुटू शकेल. त्यानंतर खेड्यापाड्यात पाण्याचा प्रश्न येथे अत्यंत महत्त्वाचा आहे. पाणी अ, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा अशा पद्धतीने आहे की येथे खेड्यापाड्यामध्ये उन्हाळ्यामध्ये भयंकर पाणी ट टंचाई अ, अ, जाणवते आणि टँकरनं किंवा दोन दोन चार चार मैल किलोमीटरवरून अ, या अ, भागात पाणी आणावं लागतं. हा एक प्रश्नच आहे. आणि पावसाळ्यामध्ये येथे सर्वात जास्त जरी पाऊस पडत असला, भरपूर पाऊस पडत असला तर ते पाणी साठवण्यासाठी जे तलाव पाहिजेत किंवा इतर अ, भूगर्भाची पाण्याची पातळी उंचावण्यासाठी केले गेले प्रयत्न पाहिजेत, ते तसे प्रयत्न होताना हो दिसत नाहीत. आणि म्हणून परत प्रत्येक उन्हाळ्यामध्ये निवडणुकाच्या संदर्भामध्ये जरी निवडणूक बघितलं, या उन्हाळ्यामध्येच निवडणुकी आल्यात आणि पाण्याचे टँकर हे चालू आहेत अद्यापपर्यंत काही ठिकाणी. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रत्येक गावामध्ये एक चांगली अ, पाण्याची मोठी टाकी उभारली पाहिजे आणि त्या टाकीमधून सर्व गावाला नळाने पाणी पुरवठा केला पाहिजे. हा एक एक महत्त्वाचा भाग या मतदारसंघामध्ये काही गावांमध्ये असा प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा रस्ता. तर या भागामध्ये रस्त्याचं प्रमाण देखील अ, अ, कमी असलं पण एक चिखलाचे किंवा मातीचेच रस्ते आहेत, सिमेंट कॉन्क्रीटचे किंवा डांबरी र रस्ते आणि ते मोठे पंधरा वीस फूट किंवा दोन गाड्या एका वेळेस पार करू शकतील अशा पद्धतीचे जर असले तर एक अ, वाहतुकीचा किंवा दळणवळणाचा प्रश्न चांगल्या पद्धतीने सुटू शकतो. तेव्हा रस्त्याचं हे गावखेड्यातले सुद्धा रस्ते हे शहरापर्यंत जाण्यासाठी, तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी आणि अ, इतरत्र जाण्यासाठी, या गावावरून तो दुसऱ्या गावाला जाण्यासाठी चांगले रस्ते तयार गेले केले गेले पाहिजेत. हा एक त्यामधला एक महत्त्वाचा भाग. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा भाग आहे की शेतीमालाला मिळणारा भाव.
येथे शेतीमालाला अजिबात भाव मिळत नाही आहे. ज्यावेळेस शेतकरी शेत पिकवतो त्यावेळेस भाव कमी होतो, पिकवतो त्यावेळेस शेतमाल मालाला अजिबात भाव मिळत नाही. आणि जेव्हा शेतकऱ्याकडं माल नसतो त्यावेळेस शेतकऱ्याला मालाला भाव येतो. म्हणजे हा एक महत्त्वाचा प्रश्न यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे. तेव्हा शेतकऱ्याच्या मालाला चांगले भाव मिळवून दिले पाहिजे किंवा एक भावाच्या संदर्भामध्ये एक काहीतरी व्यवस्था केली गेली पाहिजे. त्यानंतर येथे उद्योगाचा प्रश्न आहे की रोजगार निर्मितीसाठी या लोकांना कुठं कुठं जावं लागतं, नागपूरला जावं लागतं, अकोल्याला जावं लागतं, नाग किंवा अन्य ठिकाणी काही काम शोधण्यासाठी जावं लागतं. त्यामुळं रोजगाराचा प्रश्नही हा या भागामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आहे. रोजगाराचा, कारण रोजगार होण्यासाठी पुन्हा शिक्षणाचा प्रश्न या भागामध्ये काही चांगल्या शिक्षण संस्था नाही आहेत किंवा एकंदरीत शिक्षण मिळेल, I T I वगैरे कशा पद्धतीचे जे की उद्योज उद्योगासाठी किंवा जीवन उपजीविकेसाठी चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल ते शिक्षण मिळण्याची व्यवस्था या भागामध्ये विशेषतः नाही आहे. म्हणजे मागासलेला भाग असं जर वर्णन केलं तर चांगलं आहे. दिसायला वरून खूप सुंदर, दुरून डोंगर साजरे अशा पद्धतीचं, पण येथील आदिवासींचं किंवा एक मागासवर्गीय किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जीवन सध्या तरी एक हालाकीचंच आहे आणि त्या जीवनमानामध्ये पाहिजे तशी सुधारणा अनेक निवडणुका झाल्या तरी काही झालेली नाही आहे. का या मतदारसंघामध्ये इंडस्ट्रियल इस्टेटी उभारलेल्या गेलेल्या नाही आहेत, शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग उभारले गेलेले नाही आहेत. त्यानंतर पाण्याच्या दृष्टिकोनातून काही धरणाचे नवीन धरणं बांधले गेलेले नाही आहेत, नवीन तलाव बांधले गेलेले नाही आहेत किंवा पाणी साठवण्याची जी एक योजना पाहिजे ती काही करण्यात आली नाही. शेततळ्याचे प्रमाण अल अल्पच आहे, ते जास्तीत जास्त वाढवलं पाहिजे. म्हणजे विहिरीचा खूप खोल पा खो खोल खोदल्या गेल्या पाहिजेत आणि पाण्याचा जमिनीतील जो स्तर आहे तो उंचावला पाहिजे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाण्याचा तुटवडा होणार नाही आहे. त्यानंतर इथं एक अन्न वस्त्र निवारा याच्या ज्या मूलभूत बाबी आहे याबरोबरच येथे एक शिक्षणाचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण शिक्षणाशिवाय माणसाला एक जीवन कशा पद्धतीचं जगावं, कशा पद्धतीचं राहावं हे काही समजत नाही आणि ते समजण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण. आणि हे शिक्षण पहिलीपासून म्हणजे मुलं चौदा वर्षे होईपर्यंत त्यांना एक मोफत दिलं पाहिजे आणि ते शिक्षण जर मोफत दिलं तर या आदिवासी किंवा मागास भागातील विद्यार्थ्यांची, मुलांची पुढील भवितव्य चांगल्या पद्धतीचं होऊ शकतं. म्हणून एक शिक्षणाचाही भा भाग या मा मतदारसंघामध्ये. आता हे मी का सांगतो हे तुम्हाला जर आश्चर्य वाटेल की तुम्ही निवडणुकीचं बोलता आणि तुम्ही हे काय सांगता, तर या निवडणुकीमध्ये हे प्रचारामध्ये हे तुमचे मुद्दे आहेत हे घेत नाहीत. इथं प्रकार काय झाला की हा त्याच्यावर एक आरोप करतो, त्याच्यावर हा वेगळा व्यक्तिगत उत्तर देतो, अशा पद्धतीचं राजकारण आता सध्या चाललेलं आहे. आणि हे राजकारण एक खूप वेगळ्या पद्धतीचं आहे, कारण पक्ष फुटले, पूर्वी शिवसेना एक होती, आता दोन झाल्या, राष्ट्रवादी काँग्रेस एक होती, दोन झाल्या, काँग्रेसचे काही एक एक काँग्रेस होतोय, कोण कोणी काँग्रेसमध्ये बंडखोर बंडखोरी होते, म्हणजे पक्ष एकांत राहिला नाही. आणि भाजप अनेक लोकांना आपल्यामध्ये सामावून घेतो, काँग्रेसवाल्याला घेतोय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाला घेतोय, शिवसेनेच्या गटाला आपल्यामध्ये सामावून घेतो. म्हणजे हे जे राजकारण जे चाललेलं आहे हे जरा वेगळ्या पद्धतीचं आहे. त्यामुळं महत्त्वाचं ही निवडणूक ज्यासाठी होते की लोकांचा यामधून विकास झाला पाहिजे, तर त्या विकासाच्या बाबीवर ज्या एकंदरीत निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजे, त्या विकासाच्या मुद्द्यावर गावोगावी भाषणामध्ये चर्चा झाल्या पाहिजेत किंवा हा विकास आम्ही तुमचा हा करू, आम्ही तुम्हाला तो विकास करू, असं जर लोक म्हणत असले तर त्यामधून त्या निवडणुकीचं काहीतरी फलित होऊ शकतं किंवा निवडणुकीचा जाहिरात जाहीरनामा, आश्वासनं हे लोकांना मिळू शकतात की तुम्ही हे सांगितलं होतं आणि प्रत्यक्षामध्ये काही केलेलं नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये हे विकासाचे मुद्दे चर्चेले गेलेले नाही आहेत, हे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तुम्ही मतदान केलं आहे, साठ सत्तर टक्के मतदान, साठ पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे, किती टक्के झाले हे निम निवडणूक आयोगाला अद्यापही माहीत नाही, परंतु जे मतदान झालेलं आहे ते योग्य उमेदवारासाठी झालेलं असेल असं आपण म्हणूया. कारण निवडणुकीच्या काळामध्ये मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक प्रकारचे फंडे हे उमेदवार असतात. मतदारांना भूल थापा किंवा आपण काय म्हणू त्याला आश्वासनं म्हणू, आश्वासनाला एक गाव गावरान शब्द थाप आहे, म्हणजे आश्वासन दिलं त्यांनी म्हणजे त्यांनी थाप मारली, काय प्र प्रत्यक्ष जी आणले नाही तर तर ह्या थापा वगैरे म्हणजे आश्वासनं वगैरे काही दिले असतील किंवा इतर काही लालूच दाखवलं असेल, काही मोह दाखवला असेल किंवा काहीतरी आम्ही तुझे तुमच्यासाठी हे करू ते करू तुमच्या अशा पद्धतीचं काही जर जर केलं असेल आणि त्याला मतदार जर भुलला असेल तर कदाचित वेगळ्या पद्धतीचा निकाल येथे लागू शकतो. परंतु एकंदरीत दृष्टिकोनातून पाहिलं, मी एक बघितलं तर त्यामध्ये मला एक असं जाणवलं की पुन्हा तेच तेच उमेदवार आणि तेच तेच खासदार आणि परत तेच उमेदवार आणि तेच खासदार, तर सर्वसामान्य लोकांचं जे जीवन आहे ते काही व्यवस्थितरित्या होऊ शकत नाही आणि ते तशाच पद्धतीचं राहिलेलं आहे. हा एक यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो मुद्दा तुम्हाला कधीही नाकारून चालता येणार नाही आहे. म्हणून या मतदारसंघामध्ये जेव्हा चार जूनला मतमोजणी होईल तेव्हा काय निकाल लागेल तो लागेल. परंतु आम्ही आमचं हे A T M news channel आहे, अ, हे फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चार तारखेचा निकाल लागेल तो लागेल. अजूनपर्यंत आज काय सांगता येत नाही, कारण कोण सर्वे क करून किंवा ज्योतिष सांगून किंवा भविष्यवाणी सांगून हा उमेदवार निवडून येईल आणि तो उमेदवार निवडून येईल हे काही सांगता येणार नाही आहे. कारण या प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या मताचे लोक राहतात, वेगवेगळ्या गटाचे राहतात, तटाचे राहतात. त्यामुळं नक्की असं काही सांगता येत नाही की मतदारसंघ जरी फिरला तर लोकांच्या मनामध्ये कुणाला मतं दिलेत, काय दिलेत हे सांगणार नाही, सांगता येत नाही. ही वस्तुस्थिती आहे. तर ए टी एम हा चॅनल आहे, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, फ्री सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळाला शेअर करा. चार जूनपर्यंत या मतदारसंघामध्ये कशा कशा पद्धतीने तुम्ही अ, जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करून अ, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अ, मतदान अ, जे तुम्ही केलेलं आहे त्याचा निकाल, मतदानाचा निकाल काय लागतो हेही तुम्हाला लवकरच समजणार आहे. तर अ, जास्तीत जास्त व्हिडिओ शे सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि शेत सर्व बांधवांनी आता लवकरच पावसाळा सुरू होत आहे, ती योग्य ती काळजी घ्या आणि व्यवस्थितपणे आनंदाने राहा.